बसमध्ये आहे. खूप गरम आहे बाबा. सर्वांनी पटापट लाईव्हला या, पटापट गप्पा मारूयात आपण. चला, आज थोडं लवकर लाईव्हला आलो. एक लवकर आता ट्रेनमध्ये आहे तर म्हणलं चला, या बसमध्ये आहे तर म्हणलं चला थोडीशी गप्पा मारूयात. हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कशा आहात सर्व? आता मी बसलेले आहे बसमध्ये, जात आहे अकोला. सर्वांचं जेवण झालं का? चला पटापट करा, लाईक करा, सर्वांनी लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सर्वांचं जेवण झालं का? कमेंट करून सांगा. ट्रेन बसमध्ये आहे भाऊ मी, बघू शकता तुम्ही. तुषार दादा, कुठे दवाखान्यात चाललेत काय? हो दादा, तुषार दादा दवाखान्यात. तुषार दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. दादा बसमध्ये आहे दादा मी. अरे वा, सर्व लोक लाईव्हमध्ये खूप आले. सर्वांना विनंती करतो की जो कोणी चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. काय चाललंय सर्वांचं? मेसेज करून सांगा. तुषार दादा नमस्कार दादा, बोलू नंतर आवाज येत नाही. अच्छा अच्छा, बरं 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 बरं. आवाज कमी येत असेल माझा तुम्हाला, आवाज कमी येत असेल माझा मध्ये आहे. बसचा पण आवाज कमी आहे, जास्त आहे, त्याच्यामुळे माझा आवाज येत नसेल तुम्हाला. रंगोली. ओके ओके तुषार दादा, हरकत नाही. काय म्हणताय सर्व, कसे आहे?
लाईक केल्यानंतर या लाईव्हला बोलेल. ओके ओके दादा, नंतर बोलेल. बरं बरं, हरकत नाही दादा. लाईक केलं, धन्यवाद तुमचं दादा. टाइमपास म्हणजे टाइम निघून जात नव्हता, तर म्हटलं चला आता लाईव्ह घेऊ आपण, सर्वांशी बोलूयात. अकोल्यापर्यंत तोपर्यंत पोहोचून जाणार पटापट, म्हणून म्हटलं चला लाईव्ह घेऊ, कारण गेल्यानंतर खूप धावपळ असतो दादा, त्याच्यामुळे वेळ मिळत नाही. हा, म्हणून म्हणलं चला लाईव्ह घेतो. अकोला चाललोय दादा मी. बसमध्ये आहे. योगेश दादा, तुमचं पण स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. बोला, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. याचं नाव आहे चॅनलचं कैलास रोजी ब्लॉग. या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि सर्व काय करतायत ते पण सांगा, आणि जेवण झालं का सर्वांचं ते पण सांगा. मी चाललेलो आहे अकोला दवाखान्यामध्ये, अकोल्यामध्ये चाललेलो आहे. दवाखान्यात चाललोय दादा मी. जितेंद्र दादा, जा हळू. नक्की नक्की जितेंद्र तायडे, नक्कीच दादा, स्वागत आहे जितेंद्र तायडे आपल्या चॅनलमध्ये तुमचं. लाईक केले आहे. ओके ओके अनिल खरात दादा, धन्यवाद दादा. अनिल साहेब काय म्हणताय? वाव, 450 लोक लाईव्ह आले. सर्वांनी भरभराट लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा. कमेंट थांबू नका देऊ रे मित्रांनो. कमेंट जर थांबवणार तर कसं मी थांबून जातो मग, मला मग मेसेज वाचायला खूप छान वाटेल. तर पटापट सर्वांनी मेसेज करा आणि सांगा कुठून आहात तुम्ही, कुठून लाईव्ह बघताय. हॅलो सुनील गवळी, सुनील दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. हो. अच्छा, सुरतला काय करता तुम्ही? सुनील दादा काय करताय सुरतला, काय करता तुम्ही? 3 number like done. ओहो, लक्ष्मण कोल्हे साहेब दादा नमस्कार. लक्ष्मण दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या चॅनलमध्ये. सुनील गवळी जॉब करतो. अच्छा अच्छा. आणि गाव कोणतं आहे, मूळ गाव तुमचं सुनील दादा? लक्ष्मण दादा बघा बसमध्ये आहे दादा, चाललोय अकोल्याला. कसला जॉब करता?
परसखेड, जवळा परसखेड. सर्वांनी भरभराटीचा लाईक करा रे भावांनो आणि कमेंट करा. कमेंट नका थांबू देऊ, पटापट कमेंट करा मला. लक्ष्मण दादा काय म्हणतात? लाईव्ह व्यवस्थित दिसत नाही, फोन बदला, ॲपलचा घ्या हो, ॲपलचा घ्या हो. दादा, तुमच्या सपोर्ट जरी असला ना मला, नक्कीच मी ॲपलचा फोन घेईल दादा. लक्ष्मण दादा, नक्कीच घेईल मी. लाईव्ह बरोबर दिसत नाही आहे, बरोबर आहे दादा, मी बसमध्ये आहे, पण नक्कीच तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असला ना दादा मी, तर नक्कीच मी ॲपलचा फोन घेऊन टाकेल. हो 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 लक्ष्मण दादा, नक्कीच. सर्वांच्या आशीर्वादामुळे, सर्वांनी मला भरभराटीचा सपोर्ट केला ना दादा, तर एक दिवस ॲपल फोन तर आहेच आहे, म्हणजे मी एकच नंबर घेईल मी दादा. तिथपर्यंत पोचवायला लक्ष्मण दादा, जे युट्यूबचं बटन मिळतो ना, गोल्ड बटन आणि सिल्वर बटन, तिथपर्यंत पोहोचा मला, तीच अपेक्षा आहे सर्वांकडून माझी. जेवण झालं काय लक्ष्मण दादा? सुनील दादा, तुमचं जेवण झालं का? बोला पटापट बोला. बोला पटापट, लाईक डन करा सर्वांनी आणि मेसेज करा. सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कोण कोण नवीन आहे चॅनलमध्ये, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. सर्वांनी सपोर्ट करा रे भावांनो.
पण खूप आहे. संजय म्हणतात हसतायत. काय झालं संजय दादा? नमस्कार. तुमचं पण आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे दादा. संजय दादा, संजय दादा, कुठून आहात तुम्ही? सर्वांनी भरभराटी पटापट पटापट लाईक करा आणि कमेंट करा. सर्वांनी भरभराटीचं कमेंट करा, सर्वांनी सपोर्ट करा. मी चाललेलं आहे अकोल्याला दवाखान्यामध्ये, त्याच्यामुळे आता बसमध्ये आहे मी. बघ, सर्वांना विनंती करतो की भरभराटीचा तुमचा सपोर्ट पाहिजे मला. चला, पटापट कमेंट करा मला. एक कमेंट करा रे बाबा.
सुरेश दादा काय म्हणतात? का दादा, रेणुकाताई हाय. रात्री तुम्ही लाईव्हला आलात पण मला माहित नाही आहे, पण सांगायला पाहिजे टायमिंग सांगता लाईव्हचा. कुठे दादा, दवाखान्यात का? हो दादा. दादा, तुमची नीट चालू नाही आहे. ओके, मी नंतर येतो ताई, तोपर्यंत बाय, काळजी घ्या.